काल आपण या भागामध्ये आलो होतो, काल व्हिडिओ काढला होता ड्रेनेज लाईन बद्दल आणि इथं रस्ता खराब आहे त्याच्याबद्दल. पण आता तुम्ही बघू शकता की स्थानिक नागरिक जे आहेत त्यांनी सगळं सामान वगैरे काढलेलं नाही आणि त्या ताई वगैरे थांबलेले आहेत. पण रात्री अचानक पाऊस आल्यामुळे ही पूरजन्य परिस्थिती शांतीनगर भागात निर्माण झालेली आहे. आणि तुम्ही पलीकडच्या बाजूला बघू शकता की बरेच नागरिक थांबलेले आहेत आणि ते सगळं सामान बिमान काढून थांबलेले आहे. म्हणजे अनेक नागरिकांना अचानक पावसाचं पाणी आल्यामुळे बराच त्रास झालेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता या वस्तीमध्ये बरंच पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि नागरिकांना जे सामान काढायचं होतं ते सामान ह्या कार्यकर्त्यांनी काढलेलं. ते कार्यकर्त्यांना दाखवा जरा नंदू भाऊ, हे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सामान वगैरे काढलेलं आहे. आणि भीमराव, तुम्ही सामान काढलं का? काय त्रास?
काय नाही, काय नाही काढलं.
प्रशासनाने तुम्हाला काय मेसेज वगैरे पाठवला होता की सामान काढा म्हणून? का कोण आलत?
नव्हता. नव्हता.
तर प्रशासनाने सामान काढा म्हणून असा काहीच मेसेज नाही पाठवला. म्हणजे रात्री अचानक पाणी आलं.
अचानक पाणी आलं.
बरेच नागरिकांचा असाच प्रश्न निर्माण झाला की अचानक पाणी आल्यामुळे तुम्ही काय सामान काढलं का? फ्रीज वगैरे राहिलं
नाही काढलं.
म्हणजे फक्त लोकांनी कागदपत्र काढलेले आहेत. एवढ्या नागरिकांनी फक्त कागदपत्र काढलेले आहेत आणि सामान काढण्यासाठी काहीच चान्स नाही मिळाला. प्रशासनाने असं वास्तविक पाहता प्रशासनाने पोलिसांना किंवा सूचना अलर्ट केली पाहिजे होती की नागरिकांनी सामान बाहेर काढावं म्हणून. तर आमच्या मावशी आहेत. मावशी, ओ अहो हे काय न्यूज चॅनल आहे का? माझं फेसबुक वरती चालू आहे. या या, तुम्ही रोज बघताय, तुम्ही आज या चॅनल वरती आपले. चला, मला एवढंच सांगायचं की प्रशासन कोण आलतं का इथं सांगायला?
हा, रात्री आले होते कोणते सामान द्यायला.
तुमच्या भागात आले होते आणि वयस्कर लोकांना काढायला प्रशासनाचे लोक आलते का?
हा, या साईडला येऊन गेले. नाही ना, अजून कोण नाही आलं.
कोणाच नाही काढलं. म्हणजे नेहमीप्रमाणे आपणच आपली मदत करतो आणि हे न्यूज चॅनल वरती सांगतात की आम्ही लय मदत केली लोकांना.
नाही. हा हा, आम्ही आमचीच मदत केली. नाही.
नेते लोक फक्त चॅनल वरती येणार, आम्ही लोकांना मदत केली, राशन दिलं, पण योग्य वेळी कोण नसतं.
हा हा, नाही ना, आम्ही आमचीच करतो मदत.
आपण आपली मदत करतोय.
आम्ही सामान बिमान सगळं काढलंय बाहेर.
तुम्हाला तर वेळ मिळाला का काही सामान काढताना आपल्या इथं?
नाही नाही, पहाटच पाणी घुसलंय घरात.
काही नागरिक असे आहेत की त्यांना फक्त फक्त आणि फक्त कागदपत्र काढलेले आहेत. फ्रीज, टीव्ही सगळं आतमध्ये नुकसान झालेलं आहे सगळ्या नागरिकांचं. तर आमचे विशांत भाऊ कांबळे आहेत. भाऊ, नागरिकांना बराच त्रास झालेला, तुम्ही नेहमी मदत करता सामान वगैरे काढण्यासाठी. आज का काय प्रॉब्लेम झाला रात्री?
नाही, सामान वगैरे मेन मेन सामान राहिले, कागदपत्र लोकांनी काढलेले बाहेर.
तर स्थानिक आपले कार्यकर्ते ते नेहमी नागरिकांना मदत करत असतात. विशांत भाऊ कांबळे आणि अतुल भाऊ सुद्धा आहेत. भाऊ, लोकांना मदत केली ना आपण दरवर्षीप्रमाणे?
हो, केले ना. सकाळपासून आम्ही भाऊ आम्ही सोबतच आहे. पहाटेपासूनच आम्ही सामान काढायला मदत करतो सगळ्यांची.
पहाटेपासून लोकांना सामान काढायला मदत करतात. ते स्वतःची झोप सोडून, स्वतःचा परिवार सोडून आणि स्वतः ते पूरग्रस्त त्यांच्या घरापर्यंत पाणी आलेलं आहे. तर प्रशासनाने लक्ष द्यावं की नागरिकांना फक्त मेसेज करणे हा महत्वाचा नाही, त्यांनी पण माणसं पाठवले पाहिजे. वयस्कर लोक कसे पुरातून बाहेर येणार त्याच्यावर पण लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.